शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसचा व्हिडिओ आहे. बिझनेसमॅन श्री बाजीराव सुनील जगदाळे सर, मुक्काम पोस्ट वंजरवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिवसाठी सरांनी आता आपल्याकडे जी दोन वर्षाची तीन किलोच्या बॅगमधली रक्तचंदन घेतलेलं होतं. बघू शकतो लोडिंग, रोपं एकदम फ्रेश आहेत. अशा प्रकारचे रक्तचंदन जे अलीकडे पुष्पा पिक्चरमध्ये आपण रक्तचंदनचं महत्त्व, जो मेडिसिन प्लांट आहे, मेडिसिन झाड आहे, त्याचबरोबर त्याचा सौंदर्य प्रसाधनात, त्याचबरोबर महागात महाग देवघर असेल, त्याचबरोबर इतर वस्तू बनवण्यासाठी आणि ही जी जी पावडर तयार केली जाते लाकडापासून, ती पावडर पन्नास ग्रॅम पावडर साडेसातशे रुपयाला आहे. किलोचा भाव दोन हजार सोळा सतरामध्ये जो जी आर निघाला आहे त्यामध्ये ॲग्रिकल्चर क्रॉप म्हणून नोंद झाल्यामुळं ह्या पिकाची रीतसर लागवड केली जाते. शेतकरी बंधूंना लागवडीनंतर अगदी दहा वर्षामध्ये झाड तयार होतं आणि त्यावेळी झाडाचं वजन पंचवीस किलो हे वजन कमीत कमी असतं. सात हजार रुपये किलोचा भाव, दोन लाख दहा हजार रुपये झाडाची एका झाडाची किंमत होत्या. एकरामध्ये आपण चारशे पन्नास रोपं लावणार आहोत आणि मध्ये आंतरपिकं घेता येतात. आता दोन वर्षाचे रोप आहे, दोनशे रुपये पोच, तीन किलोच्या बॅगमधलं रोपाची उंची साडेतीन चार फूट बघू शकतोय. सिलेक्शन करून रोपं द्यायचे चाललेले आहेत. आणि श्री जे बिझनेसमॅन बाजीराव सुनील जगदाळे सर असतील, सरांचा जो व्यवसाय आहे पुण्यामध्ये एजन्सी आहे, त्याचबरोबर सरांनी शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करण्यासाठी जे वंजरवाडी तालुका भूम धाराशिवमध्ये रक्तचंदन, आता हे तीन एकरचं नियोजन आहे, लोडिंग चालू आहे, बघू शकतोय आपण. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. तर आता हे जे लोडिंग चाललेलं आहे, अशी थप्पी लावली जाते. लागवड नंतर आपण दहा बाय दहावरती घेतल्यानंतर मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना झाडे लावल्यापासून दहाच वर्षात तयार होतं. तसेच रक्तचंदनाच्या फांदीपासून रक्तचंदनाची बाहुली तयार होते. मध्ये आंतरपिकं लावल्यामुळं एका पिकासाठी जमीन आपली अडकत नाही. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना शासनमान्य नर्सरी असल्यामुळं अनुदानाला बिल मिळतं. तर आता ही नर्सरी आपली कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये, लांजामध्ये असं दोन ठिकाणी युनिट आहे. आपल्याकडे सफेद चंदन असेल, रक्तचंदन असेल, मोहगणी, मिलियाडुब्या अशी सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर इतरही फळझाडे म्हटलं तर आंबा, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी, त्याचबरोबर कमी पाण्यामध्ये येणारा लिंबू असेल, चिंच असेल, पिकेम थाई, आवळा असेल, अशी सर्व रोपं मिळतात.